प्रसिद्ध हवामान तज्ज्ञ Panjabarao Dakh साहेब यांनी आजच आपला नवीन अंदाज जाहीर केला आहे. राज्यात या तारखेपर्यंत मुसळधार पाऊस बरसणार. बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. राज्यात आजपासून तर 26 जूनपर्यंत धोधो पाऊस बरसणार आहे. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण या सर्वच विभागात मुसळधार पाऊस पडणार आहे. ओढे नाले वाहतील असा तर काही ठिकाणी छोटे छोटे तळे भरतील असा पाऊस पडेल, अशी ही माहिती पंजाबराव यांनी दिली. शेतीतील कामे जशी उघाड मिळेल तशी करून घ्यावी, कारण 26 जुलैपर्यंत पाऊस भाग बदलत सुरूच राहणार आहे. 14 ते 21 जुलै दरम्यान राज्यात धोधो पाऊस तसेच मोठा पाऊस पडणार असल्याची माहिती पंजाबराव यांनी दिली आहे. तसेच त्यांनी शेतकऱ्यांना हेही सांगितले आहे की 10 जुलै ते 15 जुलै दरम्यान दरवर्षीच पाऊस पडतो. तसेच 9 जुलै ते 26 जुलै दरम्यान राज्यात जोरदार पाऊस पडणार असून 14 ते 21 दरम्यान मोठा पाऊस होणार आहे. या पावसात छोटे मोठे तळे भरतील आणि मोठ्या तळ्यात पाण्याची आवक वाढेल, अशी ही माहिती Panjabarao Dakh यांनी दिली आहे. शेतकरी मित्रांनो, अशी सविस्तर माहिती बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरील दिलेले बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद.